अर्ली अॅक्ट व इंटरॅक्ट क्लब्सच्या नवीन कार्यकारिणीची स्थापना. धुळे शहरात अर्ली अॅक्ट आणि इंटरॅक्ट क्लब्स ऑफ धुळे यांच्या 2025-26 रोटरी वर्षासाठीच्या प्रेरणादायी स्थापना समारंभाचे आयोजन झाले. 100हून अधिक विद्यार्थ्यांनी नेतृत्व, सेवा व शिक्षणाचा वसा स्वीकारला. क्लब्स मागील 7 वर्षापासून कुमारी कुंतल रोहित अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन विलास कोठावदे, अल्पा अणुक अग्रवाल, प्रमुख पाहुण्या राघवेंद्र देशपांडे, इंजिनियर पालश अग्रवाल, समीर बहाळकर यांची उपस्थिती लाभली. नवीन अध्यक्ष म्हणून अर्ली ॲक्टसाठी अविराज गिंदोडिया आणि इंटरॅक्टसाठी पहल अग्रवाल यांची निवड झाली. सूत्रसंचलन चायुन अग्रवाल यांनी केले. रोटेरियन सायली विरगावकर आणि जितेश गल्लाणी यांच्या योगदानाबद्दल विशेष आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाने नेतृत्व, विकास आणि सामाजिक बांधिलकीचा नवा अध्याय घडला आहे.
काही बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत रोटरीबद्दल. रोटरी एक इंटरनॅशनल संस्था आहे आणि बऱ्याच वर्षापासून काम करते. इंटरनॅशनली काम असल्यामुळे आज सगळ्यात महत्त्वाचं पोलिओ इरेडिकेशनचं जे काम केलंय, पोलिओ पूर्ण जगभरातून निर्मूलन करण्यासाठी रोटरीचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आज जगाच्या पाठीवर फक्त तीन पोलिओ नवीन मेंबर आहेत आत्ताच्या पेशंट, बाकीचे पूर्णपणे पोलिओ नाहीसा झाला आहे फक्त रोटरीमुळे, कारण की रोटरीने याला पूर्णपणे पूर्ण जगामध्ये एक पोलिओसाठी एक कॅम्पेन केलं आणि तो फंडिंग सुद्धा पूर्ण उभं करून आज रोटरीमुळे का असेना पण आज पोलिओ मुक्त झालो आहे असं. आणि भारतातही एकही पेशंट नाही आजच्या कंडिशनला पोलिओ. समाजकार्यासाठी, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं इन्व्हॉल्वमेंट असतं. कुठे वृक्षारोपण असो, वह्या पुस्तक वाटप असो, शाळेच्या काही गरजा असतील, कोणत्या शाळेमध्ये कॅमेरेज वगैरे लागून पाहिजे असेल, बोरिंग पाहिजे असेल, बोरिंग करून किंवा पाणी नाही येतो आमच्याकडे, तर तिथं सुद्धा आम्ही मदत करतो. आम्ही 2011-12 मध्ये जवळजवळ 30 बोरवेल करून दिले होते. जेव्हा पाण्याची समस्या होती त्यावेळेस आम्ही बोर करून रोटरीच्या मार्फत करून दिले होते. तर त्या पद्धतीने आपण सर्व रोटरीच्या माध्यमातून हे सोशल ऑर्गनायझेशन म्हणजे सोशल काम चालू राहतं. तर सगळ्यात महत्वाचं रोटरी आणि रोटरॅक्ट हे आता अर्ली ॲक्ट आणि इंटरॅक्ट याच्यामध्ये लहानपणापासून जर तुम्ही मुलांना गिव्हिंग शिकवलं, गिव्हिंग म्हणजे काय, देण्याचं वृत्ती. म्हणजे मोस्ट ऑफ काय असतं, आपण 100 रुपये कमवतो आणि आपण या 100 रुपयाचे पूर्णपणे मालक आहोत हे आपण प्रत्येक जण म्हणतो, पण त्या 100 रुपयापैकी आपण 1 रुपया तरी कोणाला देणं लागतो हे आपल्या मनात रुजलं पाहिजे. हे रोटरीमध्ये मुलं शिकतात. त्यामुळे मी तर सर्वांना आवाहन करतो, जर तुमच्या जवळपासचे मुलं असतील लहान तर त्यांना सुद्धा तुम्ही रोटरीमध्ये इंडक्ट करा आणि त्यांना रोटरीच्या व्हॅल्यूज कळवा, कारण की त्यांना समाजाच्या बद्दल आदर राहिला पाहिजे. समाजामध्ये त्यांना गेल्यानंतर आपण कोणाला तरी काहीतरी देणं आहे हे जेव्हा समजेल तेव्हाच माणूस मोठा होतो. समाजामध्ये राहण्याची जेव्हा वृत्ती तयार होते तेव्हाच माणूस मोठा होतो.